आणि आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर.
आपल्याला आज एकत्र आपण दिसत नाही, ही आपली एकी येण्याची सुरुवात आहे असं समजा. हा हल्ला नसून हा आपल्या सर्वांवर या
करू शकत नाही. आमचा एखादा सामान्य कार्यकर्ता, उपक्रमी कार्यकर्ता आज त्यांच्याशी प्रतिवाद करू शकेल एवढी शक्ती तुमच्यातच माझ्यात आहे, हे आपण विसरता कामा नये. मी जास्त वेळ नाही घेत, पण एवढंच सांगेन की आपल्या
जे पिढे आहेत, जे दावा करतात, त्यांना विनंती करतात, संभाजी नाव खूप ताकदीचं आहे. बाळ ठाकरेचे वडील प्रभुनाथ ठाकरे म्हणाले होते की शिवाजी या नावामध्ये एवढी ताकद आहे.
शिवाजी महाराज की जय! स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय! तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिजलंय काय?
काल अक्कलकोट येथे माननीय प्रवीणदादा गायकवाड, प्रदेशाध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांच्यावर जो भाजपच्या गुंडांनी हल्ला केला याचा निषेध करण्यासाठी सांगलीतील सर्व पुरोगामी संघटना एकत्र येऊन निषेध करत आहेत. या हल्ल्यामागे पुरोगामी शक्तींना भीती दाखवण्याचं काम हे हल्लेखोर करत आहेत, पण या ब्राह्मणवादी लोकांना हे माहीत नाही की पुरोगामी विचार हे लढवय्यांचे विचार आहेत. या लढवय्या विचार कधीही कुणाला भीत नाहीत आणि लढा देणं हे काम पुरोगामी विचारांचं आहे. प्रवीणदादांना हल्ला करून हा राजकीय हल्ला आहे असं प्रवीणदादांनी सांगितलं, ते अत्यंत सत्य आहे. कारण की बीजेपीचा एक पोचलेला गुंड प्रवीणदादासारख्या व्यक्तीवर हल्ला करतो व तिथून जातो, यामागे नक्कीच राजकीय शक्तीने केलेला हल्ला आहे. या हल्ल्याचा निषेध आम्ही सर्वजण इथे करत आहे. एवढेच बोलतो आणि मी थांबतो.